नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. तळेगाव दाभाडे येथे रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचा व्हिजीट कार्यक्रम पार पडला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रांतपाल मंजू फडके, उपप्रांतपाल विनय भुजबळ, संस्थापक संतोष खांडगे, अध्यक्ष राहुल खळदे, उपाध्यक्ष मिलिंद शेलार, माजी अध्यक्ष रजनीगंधा खांडगे, विन्सेंट सालेर, सुनील भोंगाडे, अजय पाटील, हिरामन बोत्रे, सुमती निलवे, राजेंद्र पंडित, गौरी पाटील, सचिव सुनील खोल्लम, विश्वास फडके आणि रोटरीचे संचालक, सदस्य यावेळी उपस्थित होते. यावेळी बुलेटिनचे प्रकाशन करण्यात आले. सोमाटणे येथील सामाजिक कार्यकर्ते हनुमंत मुरे यांना रोटरी वोकेशनल सर्व्हिस अवॉर्ड देऊन सन्मानित यावेळेस करण्यात आले. यावेळी प्रास्ताविक राहुल खळदे यांनी केले. सूत्रसंचालन लक्ष्मण मखर आणि ज्योती नवघणे यांनी केले. उपप्रांतपाल विनय भुजबळ, हनुमंत मुरे यांनी यावेळेस आपले मनोगत व्यक्त केले. मंजू फडके यांनी सांगितले की प्रोजेक्टसाठी सर्वांनी हातभार लावणे आवश्यक आहे. दोनशे वीस देशात रोटरी पसरलेली असून वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. रोटरीमध्ये हसून खेळून काम करणे आवश्यक आहे. यावेळेस आभार मिलिंद शेलार यांनी मानले. कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.